सराटी अंतरावली येथे सकल मराठा समाज बांधवांची आज महत्त्वपूर्ण बैठक चालू असताना देवेंद्र फडणवीस तुम्ही माझा बळी घ्या असं मनोज जरांगे पाटील पत्रकार परिषदेत सराटी अंतरावली येथे बोलले आहेत. सकल मराठा समाजाची बैठक चालू असताना मनोज जरांगे पाटील यांनी maharashtra शासन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेत. मी येतो सागर बंगल्यावर मुंबईला असं जरांगे पाटील यांनी ठणकावून सांगितलंय. आज दिनांक 25/2/2024 सराटी अंतरावली येथे बैठक चालू असताना महाराष्ट्रातून सकल मराठा समाज बांधव देखील दाखल झाला होता. मराठा समाजाची सराटे अंतरावली येथे बैठक चालू असताना मनोज जरांगे पाटील सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश लवकरात लवकर लागू करावा. बैठक चालू असताना जरांगे पाटील मधूनच उठले आणि मुंबईच्या दिशेने रवाना झाले. मी येतोय सागर बंगल्यावर, घ्या माझा बळी, मनोज जरांगे पाटील. सकल मराठा समाज बांधवांनी जरांगे पाटील यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण पाटील ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. मनोज जरांगे पाटील पुढे जात असताना त्यांना चक्कर आली. अंतरावली सराटी येथे सकल मराठा समाज उठले आणि कार्यकर्त्यांचा एकच आक्रोश बघायला मिळाला. जरांगे पाटील पुन्हा मुंबईकडे रवाना. अंतरावली वातावरण तापलं. फडणवीसांच्या सागर बंगल्यावर जाण्यावर ठाम मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील. Star Maharashtra news, Kondiba Anpat, Antarwali Sarati.